The empower her foundation या संस्थेच्या वतीने पुण्यात हिरकणी योजनेचा शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचप्रमाणे the empower हर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संदीप नुलकर, सचिव प्रसिद्ध सिने दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी, कोषाध्यक्ष ऋषिकेश अत्रे आणि संचालिका रुपाली शिंदे आगाशे उपस्थित होते. संस्थेच्या हिरकणी योजनेअंतर्गत यावर्षी गायत्री रावडे, दिया दिघे आणि पियुषा पांडव या तीन मुलींना कायमस्वरूपी शैक्षणिक शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. या मुली आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होईपर्यंत त्यांच्या सर्वांगीण विकासावर काम केले जाणार आहे. या मुलींना डॉक्टर माशेलकर यांच्या हस्ते स्वीकृती देण्यात आली. बासमती तांदूळ आणि हळद पेटंट करू पाहणाऱ्या अमेरिकन कंपन्यांच्या विरोधात डॉक्टर माशेलकर यांनी उभारलेल्या लढ्यासाठी याप्रसंगी डॉक्टर माशेलकर यांना बासमती तांदूळ आणि हळदीची प्रतिकात्मक भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. नवभारत एका पायावर धावू शकत नाही, तर तो दोन पायांवरच चालवायला लागेल. त्यासाठी स्त्रियांना सक्षम करणे आवश्यक आहे. त्या अधिक संयमी आणि संवेदनशील असतात. त्यामुळेच स्त्रिया आणि मुलींना केवळ शिक्षण नाही तर भरपूर शिक्षण द्या, पण त्यांच्या लग्नाची घाई करू नका. शिक्षण म्हणजेच भविष्य हे सूत्र सतत लक्षात ठेवावे, असा सल्ला डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी उपस्थितांना दिला. ते पुढे म्हणाले, वस्तुस्थिती पाहता भारताच्या वर्कफोर्समध्ये केवळ 24%च महिला आहेत. ही टक्केवारी चीनमध्ये 60%, व्हिएतनाममध्ये 70% आणि बांगलादेशात ही आपल्यापेक्षाही अधिक पुढे आहे. चीनने कित्येक वर्षांपूर्वीच बौद्धिक आणि शारीरिक बळावर चालणाऱ्या नोकऱ्या महिलांना दिल्या आहेत. आपल्या देशात बेटी बचाव बेटी पढाव, सुकन्या समृद्धी योजना, सेव्हिंग स्कीम, कन्याश्री प्रकल्प आणि शिक्षणाच्या योजना आहेत. त्याला अधिक विस्तृत स्वरूप देणे कालानुरूप गरजेचे आहे. देशात आजही अंधश्रद्धा दिसून येते. चंद्रावर मंगळयान पोहोचले, परंतु देशात अजूनही मंगळ असल्या कारणानेच मुलींची लग्ने ठरत नाही, ही विचार करण्यासारखी बाब आहे. सृष्टीवरील सर्वात मोठे सूत्र एज्युकेशन इक्वल टू फ्युचर हे आहे. आज भविष्याचा वेध घेताना पुण्यात असे कार्य सुरू होणे हे महत्त्वाचे आहे. या कार्यासाठी शिक्षण, कौशल्य विकास आणि अनुभवाबरोबरच पैसा आणि वेळसुद्धा महत्त्वाचे आहेत. ज्या प्रकारे सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर यांनी क्रांती आणली, त्याचप्रमाणे हिरकणी योजना ही मोठी चळवळ म्हणून पुढे येईल, असा विश्वासही डॉक्टर माशेलकर यांनी यावेळी व्यक्त केला.
माझ्या मते हे फार मोठं पाऊल आहे भारताच्या भविष्यासाठी. कारण जसं म्हटलं जातं की भविष्यातील भारत हा दोन पायावर चालला पाहिजे, एका पायावर तो चालू शकत नाही, धावू शकत नाही, स्पर्धा करू शकत नाही. आणि म्हणून स्त्रीला बलवान करणं, सक्षम करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी ही जी संस्था संदीपजींनी उभी केलेली आहे, ही एक मुलांना मदत पण, मुलींना मदत पण करणार आणि दिशाही दाखवणार, त्यांचं बोट धरून त्यांना पुढे नेणार, कळलं की नाही? आणि आयुष्यामध्ये गरिबी असल्यामुळे कुणीही मागे राहण्याचं काही कारण नाही. शिक्षणाच्या जोरावर ते आपलं भविष्य घडवू शकतात. हा ह्याच्यामधली जी ही मोठी भावना आहे, माझ्या मते ही सर्वात महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये असं आहे की अनेक वेळा आपण इक्वेशन्स वेगवेगळी पाहतो. मग न्यूटन्स लॉ असतो, आईन्स्टीन्स लॉ असतो. तर माझ्या मते सर्वात मोठं इक्वेशन म्हणजे E equal to F, education equal to future. कारण जर तुम्हाला शिक्षण असलं तर तुम्ही भविष्य बनवू शकता. जसं माझ्या बाबतीत मला जसं स्कॉलरशिप मिळाली नसती, मी पुढे शकलो शकलो नसतो, तर आज तुम्ही माझी मुलाखत इथे घेतली नसती. पुढे जाण्याचं कारण म्हणजे शिक्षण होतं. आणि म्हणून शिक्षण देऊन त्यांना सक्षम करणं, त्यांचं भविष्य करणं, हे माझ्या मते. ओके.
संदीप नुलकर म्हणाले, महिलांची व्यथा जवळून पाहिल्यामुळे त्यांच्यासाठी कार्य करण्याची प्रेरणा मिळाली. वंचित मुलींना दर्जात्मक शिक्षणाबरोबरच योग्य रोजगार मिळावा आणि त्यांचे तसेच त्यांच्या कुटुंबियांचे उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यासाठी the empower her foundation या संस्थेची स्थापना केली. यातील हिरकणी योजनेअंतर्गत मुलींना कायमस्वरूपी शैक्षणिक शिष्यवृत्ती दिली जाऊन त्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला जाणार आहे, असेही त्यांनी नमूद केले.
EmpowerHer हा उपक्रम जो आहे त्याच्या अंतर्गत आमचा मानस असा आहे की नुसतंच शिक्षणासाठी मदत न करणं, त्याच्या पुढे जाऊन लोकांना, मुलींना आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करणं हा या खरं ह्याचा ध्येय आहे. कारण खूप अशा संस्था आहेत, लोकं आहेत जे शिक्षणासाठी मदत करतात, पण शिक्षणाचा प्रश्न सुटून खऱ्या अर्थाने प्रश्न सुटत नाही. कारण खऱ्या अर्थाने प्रश्न सुटण्याकरता मुलगी स्वावलंबी होणं, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होणं, तिला जॉब मिळणं, ती जॉबसाठी तयार होणं, या बाकी काही गोष्टींची मदत लागते. तर ही सगळी मदत आम्ही या संस्थेमार्फत करणार आहोत. आता हे आपलं पहिलं वर्ष आहे आणि आत्ताच संस्था सुरू झाली आहे. या 3 मुलींच्या माध्यमातून आम्ही कामाला सुरुवात करतोय. इथून पुढे दरवर्षी जसा काही निधी उभा राहील आणि जसं काही आपल्याला शक्य असेल त्याच्याप्रमाणे 3 ते 30 इतक्या मुली दरवर्षाला आपण ह्याच्यामध्ये जोडून घेणार आहोत. दरवर्षी अर्ज येत राहतील, त्या अर्जातनं आपण त्यांची निवड करून दरवर्षी नवीन, म्हणजे जूनमध्ये, दर जूनमध्ये नवीन आपण बॅच घेणार आहोत. मदतीचं स्वरूप असं राहील, आमची इच्छा अशी आहे की ह्यांना आम्ही एका अर्थाने दत्तक घेतल्यासारखंच, आर्थिकदृष्ट्या दत्तक घेतल्यासारखंच आमचा त्यात प्रयत्न असणार आहे. म्हणजे नुसतं शिक्षण असं नाही, तर आपल्या घरातल्या मुलींना जे काही मिळतं ते सर्व या मुलींना मिळावं. त्याच्यामध्ये शिक्षण तर आलंच, पण मार्गदर्शन हा एक भाग आहे. दुसरा भाग त्यांचं काही कोणाला खेळात आवड असेल, चित्रकलेत आवड असेल, या आवडी मारल्या जातात साधारणतः, तर त्याही मारल्या जाऊ नये, सगळ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. त्यामुळे सगळ्या अर्थाने त्यांच्या मानसिक स्वास्थ्य, आरोग्य या दृष्टीने सुद्धा त्यांना काही लसीकरण असेल, सगळ्या प्रकारची मदत होईल जी आमच्या मुलींना होते आमच्या हातातनं आईवडील म्हणून, तीच त्यांना होईल.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.